गुंतवणूक आरोग्यातली भाग 30, गुंतवणूक आहारातली भाग 5, वैद्य दिलीप गाडगीळ. तर नैसर्गिक शेती करायची असं जर म्हटलं तर आम्हाला नेमकं काय करायला हवं? तर देशी गाय हा त्याचा खरा मूळ आधार अशा स्वरूपाचा आहे. तर आत्ता देशी गायींचं जर्सीकरण मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या जगभरात झालेलं अशा स्वरूपाचा आहे. तर त्या गायी जशा संपत जातील तशी त्यांची जागा देशी गायींनीच घ्यायला पाहिजे. काही लोक पुन्हा त्याला संकर करण्याचा प्रयत्न करतात, पण त्याच्यापेक्षा सुद्धा देशी गायींचा संकर त्यांच्या त्यांच्यामध्ये वाढवत राहणं आणि जशा जर्सी गायी आपोआप मृत्यू पावतील तशी त्यांची जागा देशी गायींनी भरून काढणं हा जास्त चांगला अशा स्वरूपाचा मार्ग आहे. तसं बघायला गेलं तर गाय दर वर्षाला एक वेत देते आणि जर ह्या प्रकाराने केलं तर काही वर्षामध्ये पुष्कळ गायी आपल्याकडे देशी गायी तयार अशा स्वरूपाच्या होऊ शकतात. त्याचं गोमय आणि गोमूत्र यांचा वापर आपण जीवामृतासाठी किंवा नैसर्गिक खतासाठी अशा स्वरूपाचा म्हणून करू शकतो. आणि मग या दुभत्या गायी असतील तर त्याच्यापासून मिळणारे दूध, तूप अशा स्वरूपाच्या पदार्थांचाही आपण शेतीमध्ये अवलंब करू शकतो. आता ह्याला लेबर मिळणं ही खूप कष्टाची गोष्ट झालेली आहे. खेड्यातून सगळी लोक शहराकडे धावत आहेत आणि शेतांमध्ये काम करायला मजूर मिळवणं ही खूप अवघड झालेली अशा स्वरूपाची गोष्ट आहे. तर मला आता असं वाटतंय की जर खेडी सक्षम अशा स्वरूपाची बनली आणि खेड्यातच रोजगार जर उपलब्ध झाला खऱ्या अर्थाने, आता ते लोकांना पटवून द्यायला लागेल. लोकांना शेतात काम करण्यापेक्षा कुठेतरी मॉलमध्ये AC मध्ये जाऊन काम करणं जास्त बरं वाटतं आजकाल अशा स्वरूपात. भले तिथे पैसे कमी मिळाले, खूप कष्टाने शहरामध्ये राहायला लागलं तरी लोकांची त्याची त्याची तयारी असते. पण आपल्याच घरी राहून आपल्याच शेतामध्ये राबवून जर आम्हाला कमी पैसे मिळाले पण आम्ही स्वतः घरी राहतोय, घरचंच न खातोय आणि स्वतः कष्ट करून कमवतोय अशा स्वरूपाचं असेल तर ते जास्त चांगलं आहे. पण दुर्दैवाने आत्ताची मानसिकता अशी आहे की हे सगळं सोडायचं आणि शहरांकडे धावत सुटायचं अशा स्वरूपाचं. भारत शेतीप्रधान देश आहे असं म्हटलं जायचं, आता तो किती शेतीप्रधान राहिला आहे असं शंका आहे खऱ्या अर्थाने विचार करायचा झाला तर. आणि विशेषतः शहरं आणि त्याच्या आजूबाजूचे प्रभाग हे फार भराभर शहरीकरणामध्ये जात आहेत, तिथल्या शेतजमिनी सगळ्या तुटत आहेत.
आणि मग असं जर होत राहिलं आणि शेतजमिनीचं क्षेत्र आकसत अशा स्वरूपाचं राहिलं तर पुढे खरंच फार गोंधळाची परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि म्हणून ज्यांची ज्यांची शेती आहे त्यांना माझं असं आवाहन आहे की ते शेतीत जर लक्ष घालत नसतील तर त्यांनी लक्ष घालायला सुरुवात करावी. ते नैसर्गिक पद्धतीची शेती करत नसतील तर त्यांनी नैसर्गिक पद्धतीची शेती करायला सुरुवात करावी आणि एकत्र येऊन या सगळ्या गोष्टींचा विचार करावा की जेणेकरून कीड एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी अशा स्वरूपाची जाणार नाही. एवढं करून किडीचा प्रादुर्भाव झाला तर सुभाष पाळेकर किंवा अन्य लोकांनी अनेक प्रकारचे उपाय सुचवलेले असणार अशा स्वरूपाचे, त्यांचा अवलंब दशपर्णी अर्क म्हणून आहे, यासारख्या फवारण्या घेता येतात आणि किडीवरती नियंत्रण मिळवता येतं अशा स्वरूपाचं. एक मी उदाहरण ऐकलं ते खूप वेगळं असणार अशा स्वरूपाचं आहे की असं मावा खूप मोठ्या प्रमाणावरती शेतावरती पडला, इतक्या प्रमाणात पडला की पीक नक्की जाणार असं ठरलं. तर वसुधा सरदारांच्या शेतीच्या बाबतीतला हा प्रयोग आहे. तर ते शेतकरी सगळे हवालदिल झाले आणि त्यांनी त्यांना येऊन सांगितलं की आपल्याला फवारणी केल्याखेरीज काय, केमिकलची फवारणी केल्याखेरीज काही उपाय नाही असणार अशा स्वरूपात. त्यामुळे ठीक आहे, आपण उद्याला जाऊया आणि बघूया. आश्चर्य असं की सकाळी शेतावर गेल्यानंतर छोटे छोटे पक्षी हजारोंच्या संख्येने शेतावर जमा झाले. कुठून आलंय, काय आलंय, काय कळलं नाही अशा स्वरूपात. आणि त्यांनी तो मावा खायला सुरुवात केली. 3 दिवस त्यांना लागले संपूर्ण मावा खायला, पण मावा पूर्णपणे गेला आणि पीक वाचलं. तर नैसर्गिक शत्रू पण या कीटकनाशकांनी घालवलेत. हा एक खूप मोठा तोटा किंवा खूप मोठं नुकसान आताच्या केमिकल शेतीमुळे केलेलं आहे. हा अनुभव पुरेसा बोलका असणार अशा स्वरूपाचा आहे. तर मला असं वाटतं की या संदर्भामध्ये विचारांचं आदानप्रदान व्हावं आणि आपण नैसर्गिक शेतीच करायची, ती कशी करायची याच्याविषयी लोकांशी चर्चा व्हावी. नमस्कार.